नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज 26 डिसेंबर, 26, 27 आणि 28 डिसेंबर रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. या 3 दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये तर या ठिकाणी सेंद्रामडी, पिपरी, काचोड, पाचोड जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आज आणि पुढील 2 दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. 26, 27 आणि 28 डिसेंबर रोजी पावसाचा जोर या ठिकाणी वाढत आहे. निंबे, जळगाव, बिटकीन आणि धरण क्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दैगावनी, भक्तापूर, गंगापूर हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये गारपीट बघायला मिळू शकते. तर वैजापूरकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय आणि उत्तर भागाकडे जर बघितलं दौलताबाद, एलोर गुफाई, देवगाव, हातनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. फुलंब्री, रामगाव, पिशोर या ठिकाणी देखील पावसाचा जोर जास्त असून या ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. दाभाडी, हसनापूर तसंच सिल्लोड, अनवा, जनता या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या तुलनेमध्ये जालना जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे, मात्र जालनाच्या पश्चिमेला जोर जास्त बघायला मिळू शकतोय. उत्तर भागात जर बघितलं तर जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, तानवाडी तसंच अंबड, ईश्वरनगर हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. रामसगाव, शेवता, वडी, गोद्री, मंगरुळ, उमापूर, गेवराई हा जो बीडचा काही परिसर आहे या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. बीड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. गेवराई, माजलगाव, बीड तसं आसपासचा जो सर्व लगतचा परिसर आहे वडवणी, तळेगाव, शिरसाळ तसंच आसपासचा सर्व परिसर, धारूर, केज, अंबेजोगाई सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडबोम, येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसंच लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर तसंच अहमदपूर, बर्दापूर या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता असून उत्तर भागाकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय या ठिकाणी या 3 दिवसामध्ये. तसंच परळी, गंगाखेड जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे 26, 27 आणि 28 डिसेंबर रोजी. परभणीमध्ये झरीबोरी, जिंतूर, सैलू, पाथरी या ठिकाणी अवकाळी पाऊस शक्यता आहे. परळी, गंगाखेडकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा जोरदार अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. नांदेड वाघाळामध्ये अर्धापूर, नांदेड वाघाळा, मुखेड, भोकर, पेटुंबरी तसंच लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. जोर जास्त राहील भोकर, पेटुंबरी, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा या परिसरामध्ये. हिंगोलीकडे बघितलं तर नांदेड वाघाळाच्या तुलनेमध्ये जोर थोडा कमी आहे, मात्र अवकाळी पावसासोबत गारपीट देखील बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, तर विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर जिल्ह्याकडे बघितलं तर नागपूरच्या बऱ्याच भागामध्ये नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर, काटोल, कोंडाली तसंच हा जो काही परिसर आहे नरखेड या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिणेला ढगाळ वातावरण जास्त राहील. उत्तर भागात बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. गोंदियाला देखील उत्तर भागात पावसाचा जोर जास्त आहे. विजांचा गडगडाट, अवकाळी पावसासोबत गारपीट राहील. दक्षिणेला जोर कमी आहे. गडचिरोलीच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते आणि भाग बदलत पावसाची शक्यता गडचिरोलीमध्ये देखील आहे. चंद्रपूरकडे देखील भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. यवतमाळकडे देखील भाग बदलत पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, दारव्हा, नेर, चांदूर, धामणगाव तर हा जो काही परिसर आहे, देऊळगाव राजा, पांढरकवडा या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये बघितलं, वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडकी, पुणे सर्वत्र या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तर वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर जास्त बघायला मिळू शकतोय. दांतीवाडा, कोंडाली, काटोल हा जो काही लगतचा परिसर आहे. तसेच या ठिकाणी जामणी, लाडगड, वाधोना, आर्वी, तेळगाव, आष्टी, कारंजा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता. अमरावतीमध्ये मात्र वर्धा आणि यवतमाळच्या तुलनेमध्ये जोर जास्त आहे. अमरावती, चांदूर, मोझरी तसंच मोर्शी, वरुड, नरखेड सर्वत्र मुसळधार पाऊस, अवकाळी पाऊस तसंच गारपीट होण्याची शक्यता आहे. अमरावतीकडे पावसाचा जोर जास्तच बघायला मिळू शकतो अमरावती आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आणि अकोलामध्ये जर बघितलं तर अमरावतीपेक्षाही जोर जास्त आहे. अकोलामध्ये मुसळधार पावसासोबत काही ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जोर जास्त आहे अकोलाच्या बऱ्याच भागामध्ये. आज 26 डिसेंबर, 27 डिसेंबर आणि 28 डिसेंबर या 3 दिवसामध्ये अकोलाच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा, जळगाव, जामोद, हिरवाखेड हा जो सर्व काही लगतचा परिसर आहे, आदोळ, बुद्रुक, मुदखेड तसेच पालशी या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. पातूरकडे देखील जोर जास्त राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये बघितलं मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. रेठाळ, रिसोडकडे देखील जोर जास्त बघायला मिळू शकतो. बुलढाणाकडे लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा सर्वत्र या ठिकाणी जोरदार अवकाळी पाऊस, विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊस, गारपीट देखील बघायला मिळू शकते. मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद जोर जास्त आहे. आणि खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याच्या पूर्व भागात जोर जास्त आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, यावल, फैजपूर या परिसरामध्ये जोर जास्त आहे.
चोपडा, अमळनेर, परोळा, एरंडोल या ठिकाणी भाग बदलत पाऊस, तुरळक ठिकाणी गारपीट. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवडच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यामध्ये जळगाव जिल्ह्याच्या तुलनेमध्ये जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा मात्र भाग बदलत पावसाची शक्यता आहे. नंदुरबारमध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी सर्वत्र ढगाळ वातावरण जास्त राहील. भाग बदलत अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो नंदुरबारकडे. नाशिकमध्ये जर बघितलं तर नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. नाशिकच्या बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकतोय. नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये नाशिक, सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबक भाग बदलत पावसाची शक्यता आहे. मात्र अहिल्यादेवीनगरकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगाव, अहिल्यादेवीनगर, भगूर, पाथर्डी, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे अहिल्यादेवीनगरकडे. आणि पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. जुन्नर, मंचर, चाकण, पुणे, सासवड, लोणंद, फलटण, नांदल, लाटे, बारामती सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. सातारामध्ये मेदा, वसटपोट, सौराट, अरशी, शिंगावाडी भाग बदलत पाऊस राहील. कोरेगाव, रहिमतपूर, अंधाह तसंच देवरा, मोल, आद्राकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. सोलापूरमध्ये इनापूर, अकलूज, पिली, इंदापूर, करमाळा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट जोरदार अवकाळी पाऊस, तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूरकडे पावसाची शक्यता कमी आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो सांगली, कोल्हापूरकडे. आणि किनारपट्टीला जर बघितलं, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय सावंतवाडी, मालवण, पोंडा या परिसरामध्ये. रत्नागिरीकडे बघितलं तर ढगाळ वातावरण, भाग बदलत पावसाची शक्यता आहे, जोर कमीच आहे. चिपळूण तसंच गोरेगाव या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, रायगडमध्ये अलिबाग, चोंडी, पिजरी, पेन भाग बदलत पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी पावसाची शक्यता आहे, मात्र जोर कमी आहे. नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर या सर्व काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि भाग बदलत पावसाची शक्यता आहे. एकंदरीत जर बघितलं तर किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, भाग बदलत पावसाची शक्यता आहे, जोर कमीच आहे. पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो आपल्याला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाच्या काही भागामध्ये तसंच खानदेशाच्या काही भागांमध्ये जोरदार अवकाळी पावसासोबत गारपीट पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.